संस्कृती, अध्यात्म ही हिंदू राष्ट्राची शक्ती आणि प्रेरणा आहे. अध्यात्मातून मानसिक जडणघडण होऊन समाधान लागते. माणूस समाज सुखी आणि समाधानी होतो. जीवनात संस्कृती आणि अध्यात्माला अनन्यसाधारण असे महत्त्व असून सध्या अध्यात्म हे अत्यावश्यकच बनले आहे, असे विचार चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भ. तुकाराम बाबा महाराज यांनी सांगली येथे संपन्न होत असलेल्या श्रीराम कथा आणि नामसंकीर्तन सोहळ्याच्या दिलेल्या भेटी प्रसंगी बोलताना आपले विचार व्यक्त केले. सांगलीतील नेमिनाथ नगर येथे अयोध्येतील श्री राम मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त श्रीराम कथा व नाम संकीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. ह.भ. तुकाराम बाबा महाराजांनी कार्यक्रम स्थळी भेट दिल्यानंतर समितीचे कार्याध्यक्ष मनोहर सारडा यांनी त्यांचे स्वागत करून सत्कार केला. कार्याध्यक्ष सारडा यांनी संपूर्ण कार्यक्रमाची माहिती यावेळी तुकाराम बाबा महाराज यांना दिली. सर्वांनी कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असेही आव्हान कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीने त्यांनी सर्वांना केले. तुकाराम बाबा महाराज म्हणाले, सत्ता आणि अंधश्रद्धा यामध्ये केसाएवढा फरक आहे. अंधश्रद्धेच्या नादी न लागता श्रद्धेने अध्यात्म केल्यास त्याचा निश्चित लाभ होतो. हा इतिहास आहे. सांगलीमध्ये आयोजित केलेला हा अध्यात्म सोहळा मनाला निश्चितच आनंद देणारा व आपली संस्कृती जतन करणारा आहे. सांगलीप्रमाणेच प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी असे अध्यात्म सोहळे झाले पाहिजेत, असे त्यांनी यावेळी आपले मत मांडले. येणाऱ्या पिढीला दिशा देण्यासाठी संस्कृती आणि अध्यात्म हाच सक्षम पर्याय आहे, असेही ते यावेळी म्हणाले. यावेळी दत्तात्रय अंबे, महादेव विसापुरे, दिलीप सूर्यवंशी पाटील, शिवाजी कोळपे, लक्ष्मण भाऊ नवलाई, ॲडव्होकेट रमाकांत भाऊ घोडके तसेच संयोजन समितीचे मान्यवर उपस्थित होते.